जय शिवराय मित्रांनो, मी Sahyadrivedi. तर आपण रात्रीचा मुक्काम पद्मावती मंदिरात केला. सकाळी लवकर उठलो आणि सुवेळा माचीकडे निघालो. चिलखती बुरुजाजवळ पोहोचलो. आपण तेथूनच सूर्योदय पाहायचं ठरवलं. सूर्योदयाचं सुंदर दर्शन झालं, ते व्हिडिओमध्ये कॅप्चर केलं आणि सुवेळा माचीकडे निघालो. मध्येच गणपती बाप्पांनी दर्शन दिलं, त्यांच्याशी थोड्या गप्पा गोष्टी केल्या आणि परत निघालो सुवेळा माचीकडे. या तटबंदीतून जाताना एका वेळी एकच माणूस बसू शकत होता. मला असं वाटतं की याचा उपयोग महाराज बहुतेक लढाईसाठी करत असतील. तर ही सुवेळा माची तीन भागात डिव्हाइड केली आहे. चिलखती बुरुज, हत्ती प्रस्तर आणि सुवेळा माचीचं निमुळतं टोक, जेथूनच महाराज जे शत्रूवरती नजर ठेवायची. तर आम्ही त्याच निमुळत्या टोकाकडे निघालो होतो. तेथे पोहोचलो. सह्याद्रीची सुंदर अशी डोंगररांग पाहिली. धुके पसरले होते आणि त्यामध्ये सूर्याची किरणे. असं भारी वाटत होतं ना, काय सांगू तुम्हाला. हे सगळं दृश्य डोळ्यात टिपलं आणि पुन्हा आलं हत्तीप्रस्तरकडे. हत्तीप्रस्तरकडे पाहिलं की असं वाटायचं की महाराज या हत्तीवर अंबारीत बसून सह्याद्रीची सफर करतायत की काय. महाराजांनी साक्षात दर्शन दिले. खरंच काय निसर्गाची देण असते ना. निसर्ग कधी काय बनवेल, कधी काय देईल सांगताच येत नाही. हे सगळं पाहिलं, पुढे आलो काळेश्वरी बुरुजाकडे. काळेश्वरी बुरुज पाहिला, डुबे पाहिले आणि परत बालेकिल्ल्याच्या दिशेने प्रवास चालू केला. तर तुम्हाला बालेकिल्ल्याचा प्रवास आणि व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.